पंचायत समितींच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आचारसंहिता लागू होणार असल्यामुळे अगोदरच राज्य मंत्रिमंडळाच्या cabinet बैठकीत एकवीस जंबो निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय कोणते आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयातच. यामध्ये फ्रंटलाईन वर्करच्या मानधनातील वाढ, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात अतिरिक्त सत्र व दिवाणी न्यायालय आणि शासकीय अभियोक्ता कार्यालय उभारण्यास मान्यता, तसंच सार्वजनिक बांधकाम, महसूल, विधी न्याय विभाग, ग्रामविकासाबाबत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तत्पूर्वी आपण आपल्या शासन निर्णय जी आर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जास शासन हमी देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हुडकोकडून घेण्यात येणारे हे कर्ज महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ भूसंपादनासाठी येणाऱ्या खर्चासाठी वापरणार आहे. नागपूर येथील लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठ नागपूर विद्यापीठास निधी देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते एकोणतीस तीस या कालावधीकरता दरवर्षी सात कोटी रुपयांचा निधी चार हप्त्यात वितरित करण्यात येणार असून संस्था एकोणीसशे बेचाळीसमध्ये स्थापन झालेली ही संस्था रसायन तंत्रज्ञान क्षेत्रात नावाजलेली संस्था आहे. सोलापूर जिल्ह्यातील मौजे कुंभारी येथील असंघटित कामगारांच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या तीस हजार गृहांच्या गृहप्रकल्पास अनर्जित रक्कम, नजराणा रक्कम व अकृषी करातून सवलत देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील मौजे वाईगोळ येथील मधील एक पॉईंट बावन्न हेक्टर आर जागा ग्रामपंचायत वाईगौळ यांना भक्तनिवास व यात्रेकरूंसाठीच्या सोयीसुविधा उभारण्याकरता विनामूल्य देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यात शिरूर तालुक्यातील घोड नदी येथे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर तसेच शासकीय अभियोक्ता कार्यालय यांची स्थापना होणार आहे. त्यासाठी आवश्यक पदनिर्मितीस मान्यता देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय होणार असून त्यासाठी आवश्यक न्यायिक अधिकारी व कर्मचाऱ्यांची पदनिर्मितीस मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य मालमत्ता पुनर्रचना company Maha A R C limited बंद करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्राच्या नॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीची स्थापना केली होती, त्याच धर्तीवर राज्य कंपनीची स्थापना सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये करण्यात आली होती. भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार तेवीसमध्ये या कंपनीला परवाना नाकारल्याने कायदेशीरदृष्ट्या या कंपनीला कामकाज पाहणे शक्य नसल्याने कंपनी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यासाठी असलेल्या कर वसुलीच्या अटीत सुधारणा करण्यात आलेली असून यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे.
मत्स्य व्यवसायात कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्याने मच्छीमार, मत्स्यसंवर्धक व मत्स्य कास्तकारांना बँकांकडून देण्यात येणाऱ्या अल्पमुदतीच्या खेळत्या भांडवलाच्या कर्जावर चार टक्के व्याज परतावा देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासावे शहीद शहीदी समागम शताब्दी कार्यक्रमास आवश्यक निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. नांदेड, नागपूर आणि रायगड जिल्ह्याअंतर्गत राज्यभरातील विविध ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमांच्या आयोजनासाठी चौऱ्याण्णव कोटी पस्तीस लाख चौसष्ट हजार रुपयांच्या निधीच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तावित महाराष्ट्र जनविश्वास अध्यादेश दोन हजार पंचवीसमधील तरतुदींमधील सुधारणांना मान्यता देण्यात आलेली आहे. जमीन मुंबई उपनगर जिल्ह्यातील मौजे वांद्रे येथील तीस वर्ष कालावधीसाठी एक रुपया नाममाप वार्षिक भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या सहाशे अठ्ठेचाळीस चौरस मीटर शासकीय जमिनीसमोरील तीनशे पंच्याण्णव चौरस मीटर भूखंडावर आवश्यक अन्य सोयी सुविधा पुरवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अकृषिक कर आकारणी तसेच जमिनीच्या अकृषिक वापराच्या परवानगी व सनदेबाबतच्या तरतुदींमधील सुधारणांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या विस्तारित योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड निर्माण व वितरण करणाऱ्या क्षेत्रीय स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यास मंजुरी दिलेली आहे. राज्यातील नागरिकांना आरोग्य सुविधा आणि चांगले उपचार व्हावेत यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारांच्या यादीत सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन करण्यात येणार असून आरोग्य सुविधांच्या विकेंद्रीकरणामुळे नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीर शिरोमणी महाराजा प्र महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ व श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळांच्या योजनांना मंजुरी देण्यात आलेली आहे. बारामती येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी सहयोगी प्राध्यापकांची पाच पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासाठी आवश्यक खर्चाच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आलेली आहे. सर्व शहरांमधील रामनगर येथील भाडेपट्ट्याने दिलेल्या भूखंडधारकाला निवासी भूखंड कायमस्वरूपी मालकी हक्काने देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्य कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयास दुरुस्तीस मान्यता देण्यात आलेली असून अभियानात चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समकक्ष पदावर समायोजन सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती न एक वेळची बाब म्हणून समायोजन केले जाणार. सार्वजनिक आरोग्य विभागातील पदांबरोबर ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येणारी आरोग्य सेवेतील रिक्त पदांबाबतचा निर्णय यावेळी घेण्यात आला. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल येथे तीनशे प्रवेश क्षमतेचे नवीन पदविका अभियांत्रिकी शासकीय तंत्रनिकेतन सुरू करण्यात येणार असून त्यासाठी आवश्यक एकोणचाळीस शिक्षक व बेचाळीस शिक्षकेतर पदांना व त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. असे वेगवेगळे एकवीस जंबो निर्णय मित्र हो काल राज्य मंत्रिमंडळाच्या cabinet बैठकीत घेण्यात आलेले आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसंच आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.